नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता तुम्ही पण त्यातलेच आहात की मुगाची भाजी म्हटलं की नाव ऐकूनच भाजीच खायची नाही असं ठरवतात. तर चला आज आपण बनवणार आहोत एकदम थपथपीत आणि रसेदार, अगदी तुम्ही आवडीने खाल अशी मस्त चटपटीत मुगाची भाजी. अगदी हे बघा, ताट पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, इतकी छान आणि चविष्ट एकदम साध्या सोप्या पद्धतीने मोड आलेल्या मुगाची पौष्टिक अशी भाजी. तर हे बघा पाहू शकता, आता हे जे आहे ना मी मोड आलेले मूग घेतलेले आहे आणि ह्या मुगाला ना मी घरीच मोड आणलेले आहे. आता याच्यामध्ये खूप सारे कॅलरीज असतात, फायबर्स असतात आणि प्रोटीनसुद्धा असतात मोड आलेल्या कडधान्यांमध्ये. तर म्हटलं चला लहान मुलेसुद्धा आवडीने खातील अशी आपण मुगाची भाजी बनवूया. तर मुगाची भाजी बनवण्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा अर्धा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि चार ते पाच लसूण पाकळ्यांना बारीक चिरलेल्या आहे आणि थोडंसं मी आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लसूण आणि आलं जे आहे ना बारीक मी ठेचून घेते. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण एवढी गरज लागत नाही, त्यामुळे मी फक्त असं ठेचून घेते. आता उन्हाळासुद्धा आहे आणि काय होतं, पाणी पिऊन पिऊन पोट भरतं, त्यामुळे आपण व्यवस्थित जेवणसुद्धा करत नाही. आणि मग काय होतं, आपल्याला उन्हामुळे काय होतं, चक्कर येते किंवा विकनेस जाणवतं. पण मग अशा मोडालेल्या कडधान्यांची जर भाजी बनवून खाल्ली तर ती कमतरतासुद्धा भरून निघते. तर चला आता भाजी बनवून घेऊया. तर कढईत मी टाकते एक चार चमचे तेल आणि तेल जे आहे ना आता गरम होऊन देऊया. तेल गरम झालं की आता मस्त फोडणी देऊया. एक अर्धा चमचा मी घेतलेले आहे जिरे, अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हिंग पावडर. गॅस नेहमी फोडणी देताना ना स्लो करायचा, म्हणजे मसाला जळत नाही काय नाही आणि भाजीला तरीसुद्धा येते. आणि आलं लसूण आपण जे ठेचून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. आता ही फोडणी आता मस्त थोडीशी परतून घेऊया. छान असा फोडणी झाली आता आपली की याच्यामध्येच बारीक चिरलेला कांदा जो आहे तो आपल्याला असा छान असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. आणि जर लहान मुले पण आता भाज्या खायला कंटाळा करतात, पण जर अशा पद्धतीने थोडीशी थपथपीत बनवली ना ते सुद्धा आवडीने खातात. तर चला बघा कांदा जो आहे ना असा लालसर परतून घेऊ आता. तर हे बघा छान असा आता कांदा परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बारीक जो आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे अर्धा, तो सुद्धा आता हा टोमॅटो जो आहे ह्या कांद्यामध्ये ना व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीसुद्धा एकसारखी होते आणि थोडीशी दाटसर होते, त्यामुळे टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण ठेवूया एक झाकण. तर झाकण काढून पाहूया.
थोडंसं असं मिक्स करून घ्यावं लागेल, कारण टोमॅटो व्यवस्थित शिजला पाहिजे. थोडंसं चमच्याने प्रेस केला की व्यवस्थित शिजतो. तर चला मी पुन्हा याच्यावरती झाकण ठेवते. चला झाकण काढून पाहूया आता. आता व्यवस्थित हा टोमॅटो जो आहे ना तो व्यवस्थित शिजलेला आहे. बघा तुम्ही चमच्या साहाय्याने असा प्रेस करून घेऊ शकता, म्हणजे कांदा टोमॅटो जे आहे ना तो व्यवस्थित एकजीव होतो. तर चला बघा ही घेतलेली आहे मी मिरची पावडर. आता एक दीड चमचा मी घेते मिरची पावडर. आमचा हा घरातलाच मसाला आहे, तुमच्याकडे जर कोणताही घरातला मसाला असेल जो तुमच्या डेली यूजचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि अर्धा चमचा हळद पावडर. आता हे मसाले व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. असं तेल सुटतपर्यंत व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचे. ते बघा आता हे छान तर मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे मोड आलेले मूग जे आहे ना ते स्वच्छ मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता घरी जे आपण मूग आणतो ना आणि आता उन्हाळासुद्धा आहे, त्याला वास असतो, त्यामुळे दोन तीन पाण्याने स्वच्छ कडधान्य जे असतात ना मोड आलेले ते धुवून घ्यायचे, म्हणजे भाजीला वास येत नाही. तर चला आता हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण लगेच याच्यामध्ये पाणी टाकणार नाही आहोत, कारण अगोदर आपण हे वाफेवर शिजवून घेणार आहे. वाफेवर सुद्धा पटकन शिजतं, जास्त पाणी जर घातलं तर वेळ लागतो. त्यामुळे कोणतेही कडधान्य अगोदर आहे ना तुम्ही स्लो गॅसवर वाफेवर शिजवून घ्या, पटकन शिजतात. आणि चवीनुसार मीठ. तर चला आता भाजी मिक्स करून घेते. आता व्यवस्थित आपण भाजी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही पातळ आवडत नसेल तुम्ही अशी सुकीसुद्धा खाऊ शकता. आता याच्यावर ठेवूया झाकण आणि वाफेवर आता मूग शिजवून घेऊया. तर झाकण काढून पावे पाहू शकता, पाणी जरी टाकलं नाही ना तरी मोड आलेली कोणतीही कडधान्य असेल ना तर ते थोडेसे असे हलके होतात, त्यामुळे त्याला ॲटोमॅटिक असं पाणी सुटतं. तर चला असंच वाफेवरती आपण एक पाच मिनटं शिजवून घेऊया. अजून शिजलेलं नाही आहे, पुन्हा आपण याच्यावर ठेवूया झाकण. तर चला झाकण काढून पाहूया. एक पाच दहा मिनटात जर वाफेवर शिजवलं ना तर पटकन शिजतात. आता हे मूग आहे ना असे शिजलेले आहे. आता आपल्याला थोडीशी रसेदार आणि थपथपीत भाजी बनवायची आहे, कारण थोडीशी थपथपीत किंवा रसेदार भाजी बनवली तर पोटसुद्धा भरतं. तर थोडंसं मी टाकलेलं आहे पाणी आणि जास्त पाणी टाकणार नाही आहे, कारण थोडीशी आपल्याला थपथपीत बनवायची आहे, त्यामुळे जास्त पाणी टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण मूग जे आहे ना शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे मी एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ना ह्या भाजीला काय करायचं आहे, एक उकळी येऊन द्यायचं आहे. एक उकळी आली चांगली की मग आपण गॅस करूया स्लो. ते बघा पाहू शकता अशा पद्धतीने आपण भाजी बनवलेली आहे.
तर हे बघा पाहू शकता अशी छान एक उकळी आली की आता काय करायचं, मग गॅस स्लो करायचा आणि एक पाच ते दहा मिनटं भाजी होऊन द्यायची. थोडीशी मी टाकले एक कोथिंबीर. आता मी केलेलं आहे गॅस स्लो. तर चला बघा पाहू शकतो एक पाच मिनटं झालेली आहे आणि मुगाची भाजी जी आहे ना आपली झालेली आहे. आता काय करायचं, सर्वात शेवटी याच्यामध्ये टाकायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा असा दाणेदार कूट घेतलेला आहे दोन चमचे. भाजी तर आता झालेली आहे. आता फक्त पाच मिनटं आपल्याला ही भाजी जी आहे ना आटवून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार. तर हे बघा पाहू शकता आता ही जी भाजी जी आहे ना मुगाची आपली झालेली आहे. अगदी साधी सोपी, जास्त मसालेसुद्धा वापरायची गरज नाही किंवा कोणतं वाटण बनवायची गरज नाही. आणि सकाळच्या घाई गडबडीत आपण टिफिनसाठी सुद्धा मुलांना बनवू शकतो किंवा दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने मुगाची भाजी बनवू शकतो. मस्त अशी थपथपीत आपली भाजी तयार झालेली आहे. तर याआधीसुद्धा आपण मोड आलेल्या कडधान्यांचे आप्पे पाहिलेले आहे किंवा मटकीला मोड कशी आणायची किंवा मटकीची भाजी असेल, चण्याची भाजी किंवा वाटाण्याची भाजी कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. आता ताट पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटले असेल आणि खरंच अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली मुगाची तर सर्वजण आवडीने खातील. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.